मी मॅनेज होत नाही म्हणून मला बदनाम केलं जातं, माझ्या आणि माझ्या समाजाविरुद्ध षडयंत्र रचलं जातं, पण लक्षात ठेवा, मराठ्यांच्या नादी लागू नका नाहीतर तुमचा राजकीय सुपडा साफ होईल, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला.
मराठा आरक्षण जनजागरण तसंच शांतता रॅलीची पश्चिम महाराष्ट्रातील सुरुवात बुधवारी सोलापुरातून करण्यात आली. अभूतपूर्व असा प्रतिसाद या रॅलीला मिळाला. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं आयोजित जाहीर सभेत मनोज जरांगे पाटील बोलत होते. आपल्यावर टीका करणाऱ्या नारायण राणे, छगन भुजबळ यांचा त्यांनी चांगला समाचार घेतला. आपल्याला कोणी धमकावण्याचा प्रयत्न करू नये असा इशारा त्यांनी दिला. जो कोणी नेता छगन भुजबळ यांना ज्या मतदारसंघात घेऊन जाईल त्याला पाडा असं मनोज जरांगे पाटील म्हणाले.
एकदा तरी पाडा पाडा म्हणलो, पण आता नावच घेऊन कार्यक्रम लावायचा. बघू बरं कोणाची शक्ती किती आता ह्या बारीने. मराठ्यांना खेटल्यावर काय होतं एकदा बघू सा. मी प्रामाणिक मनानं माझ्या समाजाचं मी इमानदारीनं काम करतो. मी कोणाचं काही घेत नाही, मी ना कोणाचे पैसे घेत नाही, ना कोणाचे पद घेत नाही. माझ्या समाजाची चटणी भाकरी खाऊन उपाशी तापाशी राहून आमचं रक्त जाळून माझ्या समाजासाठी आम्ही लढतो.
नारायण राणे कोणाच्या बाजूने बोलतायत याचा त्यांनी एकदा विचार करावा असं जरांगे पाटील म्हणाले.
कारण कोकणातलं एक जण सध्या भिताडाकडेच बघत आहे. आयला चांगला माणूस होता राव त्यो, त्याला काय झालं काय नू? आणि माया नादी लागल्यावर अरे ह्या आग्यामुळे कुठं कुठं चावण, मग बस खाजीत सगळ्या दुनियात. मला एक नाही कळालं, माझा माझ्या मराठा समाजाला या सोलापूर जिल्ह्यातून करोडो मराठा समाजाला राज्यातल्या एक प्रश्न विचारायचा आहे. माई बापा हो, मी कधीच म्हणलो नाही की तुम्ही मराठवाड्यात येऊ नका. मी कधीच बोललो नाही मराठवाड्यात आल्यावर तुम्हाला बघून घेईन. का बरं मग जर माझ्या मराठ्यांनी किंवा म्या तुम्हाला पायच लावला नाही, तुम्ही जाणून बुजून का भांडणं खेळता आमच्याशी?
विधानसभा निवडणुकीत कोणाला बसवायचं याचा विचार समाज करेल असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
तुमचा आणि तुमची जात ही मराठा आहे आणि मराठ्यांनी अन्यायाच्या विरुद्ध लढायचं असतं. तुमचा नेता आणि पक्ष नाही, तुमचा बाप जनता ही समाज, तुमचा बाप ही जात अगोदर बाप असते.
जात हीच बाप, नेता बाप नाही, पक्षीय बाप नाही. याला म्हणते क्षत्रिय शहाण्णव कोळी मराठा. आता शहाण्णव कोळीची आमची अडाण्यांची, मी अडाणी बरं का, मला काही कळत नाही. बरेच जण म्हणतात ही चौथी नापाशी, चौथी नापाशी, पण कसं काय मुंडक्यावर पाय देऊन भादरीलं तुम्हाला. दिलं का नाही मराठ्याला आरक्षण? उलचे का व्हायना बुवा, दिलं का नाही? राहिल्याला बी पुढच्या झपक्यात देणारच. आणि त्याने नाही दिलं त्यांचे पारडेच म्हणून समजायचं सगळे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याविरुद्ध आपल्या मनात राग का आहे याचा खुलासा देखील त्यांनी यावेळी केला.
यांचा आक्रोश ऐकायला कोणी नव्हतं. त्या बंदुकीच्या दस्त्यांना फोडलेल्या माता माऊल्यांचे डोके कोणत्याच डॉक्टरला शिवता येत नव्हते. डोक्याच्या मधोमध घुसलेली गोळी कोणत्याच तज्ञाला निघत नव्हती. आजही त्यातले दोन तरुण लीलावती हॉस्पिटलला नेले होते. लीलावती हॉस्पिटलचा असणारा संपूर्ण स्टॉफ मुंबईचा, तिथं असणारे तज्ञ डॉक्टर आजही त्या पोरांच्या पोटातली गोळी लीलावती हॉस्पिटल मधल्या तज्ञ डॉक्टरांना सुद्धा निघाली नाही. त्या लेकरांचा जीव काय म्हणत असल? ज्या वेळेस तिथं अन्याय घडला गेला, प्राणघातक हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या बाजूने न बोलता तुमचा देवेंद्र फडणवीस पोलिसांच्या बाजूने बोलला, जनतेच्या बाजूने नाही बोलला. आणि तुम्ही म्हणताय आमच्या देवेंद्र फडणवीसांना बोलू नका. शहाण्णव कोळी स्वतःला जर म्हणून घेणार असाल तर सामान्य जनतेच्या बाजूने बोलायचं शिका. अत्याचारी आणि अन्यायी देवेंद्र फडणवीसांच्या बाजूने बोलायचा बंद करा.
आपण मॅनेज होत नाही म्हणून आपल्या बदनामीचा डाव रचला जातो, समाजाविरुद्ध षडयंत्र रचलं जातं, हे सहन केलं जाणार नाही. मराठा समाजाच्या नादाला कुणी लागू नये, नाहीतर त्यांचा राजकीय सुपडा साफ केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी दिला.
मला वाटतंय माझी जात मोठी झाली पाहिजे आणि जातीचे लेकरं मोठे झाले पाहिजे. हे आम्ही आमच्या शहाण्णव कुळात आणि तुमच्या शहाण्णव कुळात ह्या संस्काराचा फरक आहे. आम्ही बाप जातीला मानतो आणि तुम्ही बाप पक्षाला आणि नेत्याला मानताय. ह्या संस्कारात तुमच्या आणि आमचा फरक आहे.
तुम्ही इथून पुढे तरी समाजाच्या बाजूने बोलावं. आणि या सोलापूर नगरीतून जाहीर सांगतो, जातीवंत मराठा यापुढं स्वतःच्या लेकराच्या जातीच्या बाजूने राहील, पक्षाच्या बाजूने, नेत्याच्या बाजूने जातवान अवलाद राहू शकत नाही. यापुढे जातवान मराठा घरात नाही बसू शकत. खानदानी मराठ्यांची अवलाद ही यापुढे आता पक्षाचा प्रचार नाही करू शकत. स्वतःच्या जातीचा आणि स्वतःच्या लेकराच्याच बाजूने उभा राहणारा जातवान आणि खानदानी मराठा यापुढे समजा.
मराठा समाजानं आता कुठल्या पक्षासाठी झटू नये तर सर्वप्रथम आपला समाज पाहावा असं आवाहन देखील त्यांनी याप्रसंगी केलं. मनोज जरांगे पाटील यांच्या या सभेनं आजवरचे सर्व रेकॉर्ड मोडले. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते दूरवर या सभेला अभूतपूर्व गर्दी दिसून आली.